Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन गट ड पदासाठी सरळ सेवा भरती निघालेली आहे. 529 जागा असणार आहे. वेतन 15,000 ते 63,200पर्यंत असणार आहे. चौथी, सातवी, दहावी पास इथपर्यंत पात्रता असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला, महाराष्ट्र इथनं ही वेकन्सी आलेली आहे. बघा, गट ड संवर्गातील एकूण 50% रिक्त पदे केवळ त्याच कृषी विद्यापीठाचे बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे. तर ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज 10 एप्रिलपर्यंत भरायचा आहे. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा, इथे प्रयोगशाळा परिचर नावाचं पद हे वेकंट आहे. एकूण 39 पदे हे वेकंट आहे आणि तुम्ही पाहू शकता S6 ही पेमेंट श्रेणी असणार आहे. 19,900 ते 63,200पर्यंत पेमेंट असणार आहे आणि इथे प्रवर्ग आणि पदसंख्या विभाजून देण्यात आलेल्या आहेत. चौकीदार पण आहे पदाचं नाव. परिचर 80 पद, चौकीदार 50 पद आणि S1चं पेमेंट असणार आहे चौकीदारला, म्हणजे 15,000 ते 47,600पर्यंत सॅलरी असणार आहे. परिचराची S1 सारखीच सॅलरी असणार आहे. बघा, पदं विभाजून देण्यात आलेली आहे. ग्रंथालय परिचर 5 पदे, वेतन श्रेणी S1, S1चं पेमेंट असणार आहे आणि व्हॉल्वमनसाठी S3चं पेमेंट असणार आहे. S8चं S1चं पेमेंट असणार आहे माळीसाठी, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मत्स्य सहाय्यक S1चं पेमेंट असणार आहे. मजूर S3चं पेमेंट असणार आहे. त्यानंतर पदाचे नाव बघा इथे दिलेलं आहे, प्रयोगशाळा परिचर, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण. परीक्षा पद्धतसुद्धा दिलेली आहे इथे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, 200 गुणांची परीक्षा, 100 मार्क. परिचर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, एकूण 200 गुणांची परीक्षा, 100. चौकीदार इयत्ता 7वी उत्तीर्ण, 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता, माजी सैनिकला प्राधान्य देण्यात येणार आहे. ग्रंथालय परिचर माध्यमिक शाळा उत्तीर्ण, शासन मान्यताप्राप्त संस्थेकडनं ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र, किमान 3 महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक. इथे सुद्धा एक्झाम देणार येणार आहे. माळी कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त संस्थेचा 1 वर्षाचा कालावधी माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण झालेला, 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता. मजूर इयत्ता चौथी उत्तीर्ण व संबंधित क्षेत्रात अनुभव असल्यास प्राधान्य, 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी. वॉलमन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण किंवा समकक्ष. मत्स्य सहाय्यक इयत्ता चौथी उत्तीर्ण, राज्य मत्स्य विद्ये विभागाचे फ्रेश वॉटर फिश कल्चर प्रमाणपत्र, 60 गुणांची चाचणी आणि 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी. वयोमर्यादा बघा, किमान 18 आणि अराखीव प्रवर्ग 38, सशस्त्र दलातील सेवेत कालावधी अधिक 3 वर्षे, 43 राखीव प्रवर्ग आणि 3 वर्षे अधिक कालावधी, दिव्यांग 45 आणि पदवीधर 55. तर इथे सशस्त्र दलातील सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष असणार आहे राखीव आणि राखीव प्रवर्गासाठी. 10 मार्च ऑनलाईन आवेदन सुरू होणार आहे आणि अंतिम तारीख 10 एप्रिल असणार आहे. ठीक आहे. अराखीव प्रवर्गासाठी ₹500 अर्ज शुल्क असणार आहे. मागास प्रवर्गासाठी, आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथ यांसाठी ₹250 अर्ज शुल्क असणार आहे. ठीक आहे. इथे बाकीची इन्फॉर्मेशन दिली आहे, ती अगदी काळजीपूर्वक सर्वांनी वाचायची आहे आणि मगच इथे तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. तर अशी होती ॲडव्हर्टीजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.